श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोची इथं सुरू झालेल्या सेहेचाळीसाव्या अंटार्क्टिक करार सल्लागार बैठकीत अंटार्क्टिक पर्यटनावर भारत प्रथमच केंद्रित कार्यगट चर्चा घडवून आणणार आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत येणारं गोव्यातलं राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र आणि अंटार्क्टिक करार सचिवालयानं वीस मे ते तीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत केरळमधल्या कोची इथं या बैठकांचं आयोजन केलं आहे. या बैठकींमध्ये सुमारे चाळीस देशातले साडेतीनशेहून अधिक प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या बैठकांचं स्वरूप आणि महत्त्व काय आहे, त्यात चर्चिले जाणारे मुद्दे कोणते आहेत, तसंच पर्यावरण संतुलनासाठी काय प्रयत्न सुरू आहेत, याविषयी आजच्या वृत्तविशेषमधून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, एकोणीसशे एकोणसाठमध्ये छप्पन्न देशांद्वारे स्वाक्षरी करण्यात आलेला अंटार्क्टिक करार हा बहुपक्षीय करार आहे. अंटार्क्टिक कराराचं सदस्य देश या बैठकांमध्ये अंटार्क्टिकासंबंधित विज्ञान, धोरण, शासन, व्यवस्थापन, जतन आणि संरक्षण या मुद्द्यांवर चर्चा करतात. भारत एकोणीसशे त्र्याऐंशीपासून अंटार्क्टिक कराराचा सल्लागार पक्ष आहे. इतर अठ्ठावीस सल्लागार पक्षांसह अंटार्क्टिकावरील वैज्ञानिक शोध आणि पर्यावरण संरक्षण नियंत्रित करण्यात भारताची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. प्रशासन, वैज्ञानिक संशोधन, पर्यावरण संरक्षण आणि लॉजिस्टिक सहकार्य या बाबींमध्ये अंटार्क्टिक करार सल्लागार बैठकीत घेतलेले निर्णय आणि ठराव प्रस्तावित करण्याचा आणि त्यावर मत देण्याचा भारताला अधिकार आहे. याशिवाय भारत संशोधन केंद्र स्थापन करू शकतो, वैज्ञानिक कार्यक्रम आणि लॉजिस्टिक उपक्रम आयोजित करू शकतो, पर्यावरणीय नियमांची अंमलबजावणी करू शकतो आणि अंटार्क्टिक करार सदस्यांद्वारे सामायिक केलेला वैज्ञानिक डेटा आणि संशोधन निष्कर्षांची देवाणघेवाणही करू शकतो. अंटार्क्टिक सल्लागार बैठकीचं स्वरूप आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे, तसंच त्यात कोणकोणते मुद्दे चर्चिले जाणार आहेत, याविषयी माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर हर्षद भोसले.
या बैठकांचं वैशिष्ट्य काय आहे? तर सर्वप्रथम पर्यावरण नियामक सक्रियतेमधील रचनात्मक जागतिक संवाद निर्माण करणे. आतापर्यंत अनेक बैठकांमध्ये एकंदरीत नियामक सक्रियतेमधील रचनात्मक जागतिक संवादाला कुणी महत्त्व दिलं नव्हतं किंवा तसे प्रयत्न झाले नव्हते. पण ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे, कारण पर्यावरण नियामक सक्रियतेमधील जे रचनात्मक कार्य जे आहे जागतिक स्तरावर संवाद निर्माण करण्याचं, त्या कारणासाठी या ठिकाणी चर्चा होणार आहे. वैज्ञानिक सहयोग प्रत्येक देशामध्ये कसं साध्य करता येऊ शकेल याच्यावर अत्यंत महत्त्वाच्या अशा चर्चा होणार आहेत.
त्याचबरोबर चिरंतन व्यवस्थापन अंटार्क्टिकेमधील कशा पद्धतीने साध्य करता येईल आणि त्या संदर्भात कशी स्ट्रॅटेजी आपण स्वीकारावी किंवा तयार करावी या संदर्भात चर्चा होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अंटार्क्टिका प्रदेश जो आहे तो जैवविविधतेसाठी ओळखला जातो. त्या प्रदेशामधील जैवविविधता जी आहे त्याचं संरक्षण कशा पद्धतीने आपल्याला करता येईल या संदर्भात पण विचारमंथन होणार आहे. सीईपी म्हणजे एटीसीएम ला मार्गदर्शन करणारी एक अत्यंत महत्वाची समिती. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या समितीची स्थापना झाली आणि इम्पॅक्ट असेसमेंट जे आहे त्या प्रभाव मूल्यांकन, इम्पॅक्ट असेसमेंट करणं किंवा इव्हॅल्युएशन करणं, मूल्यमापन करणं किंवा इम्पॅक्ट असेसमेंट संदर्भात व्यवस्थापन पद्धत निर्माण करणं, जैव विविधता आणि त्या संदर्भातला कायदा, त्याचा कंटेंट या संदर्भात सीईपीची भूमिका ही अत्यंत महत्वाची राहिलेली आहे. म्हणजे हा सगळा जो चर्चेचा भाग आहे सीईपी, एटीसीएम हा अंटार्क्टिक ट्रिटी सिस्टमचा भाग आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अंटार्क्टिक ट्रिटी सिस्टम म्हणजे काय, तर एक असं जागतिक व्यासपीठ आहे, त्या जागतिक व्यासपीठावर दरवर्षी विविध पातळीवर बैठकांचं नियोजन होतं आणि तो एक विचारमंच आहे, तो एक चर्चा मंच आहे. म्हणजे ज्याला आपण अंटार्क्टिक ट्रिटी कन्सल्टेटिव्ह पार्टीज असं एक म्हणू किंवा अंटार्क्टिक ट्रिटी पार्टीजचं एक प्रभावी चर्चात्मक विचारमंथन, आणि हा अंटार्क्टिक ट्रिटी सिस्टमचा तो एकंदरीत महत्वाचा भाग आहे. भारताची भूमिका किंवा भारताने अंटार्क्टिकेकडे लक्ष द्यायला सुरुवात कधी केली तर ती एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये केली. सुरुवातीला अंटार्क्टिक ट्रिटी जेव्हा झाली तेव्हा बारा देश त्याच्यामध्ये सहभागी होते आणि बारा देशांनी त्याच्यामध्ये स्वाक्षऱ्या केल्या होत्या. पण एकोणीसशे एकसष्ट नंतर त्याचं महत्व वाढत गेलं. भारताला हळूहळू याच्यातला अंटार्क्टिकेमधला रस वाढत गेला आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये भारताने याचा सभासद झालेला आहे. पण भारत हा फक्त सभासद झाला नाही, तर भारत हा कन्सल्टेटिव्ह पार्टी म्हणून त्याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. म्हणजे भारत हा अंटार्क्टिके ट्रिटीमधनं जे जे काही करार किंवा ज्या काही चर्चा होणार आहे त्या सगळ्यांमध्ये भारत हा स्वाक्षरा करू शकतो आणि स्वाक्षरा करणारे देशांची संख्या ही फार कमी आहे आणि त्या कमी देशांमध्ये हा भारत आहे. तर भारताने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये याच्यामध्ये रस घेतला आणि याच्यामध्ये कन्सल्टेटिव्ह पार्टी म्हणून आपण त्या ठिकाणी जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर भारताने, आपल्याला सर्वांनाच माहिती असेल, दक्षिण गंगोत्री, दक्षिण गंगोत्रीची स्थापना त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे साऊथ पोल मधील क्वीन माउड लँड पासून अडीच हजार किलोमीटरवर दक्षिण गंगोत्रीची स्थापना केली होती आणि एकोणीसशे नव्वद पर्यंत दक्षिण गंगोत्री व्यवस्थित चालत होता. दक्षिण गंगोत्री नंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भारताने अंटार्क्टिकामधील आपलं दुसरं जे स्टेशन आहे मैत्री, ह्या मैत्री स्टेशनची स्थापना केली. ते शिमियाचर ओएसिस पासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर स्थापन झालेलं ते रिसर्च सेंटर आहे.
मैत्रीमध्ये एकंदरीत उन्हाळ्यामध्ये पासष्ट लोक आणि थंडीमध्ये पंचवीस लोक त्याच्यामध्ये राहू शकतात, एवढी कॅपॅसिटी असलेलं स्टेशन आपण तयार केलं. दोन हजार बारामध्ये भारताने भारती नावाचं एक तिसरं अंटार्क्टिक रिसर्च सेंटर सुरू केलेलं आहे आणि ते जवळजवळ मैत्रीपासून तीन हजार किलोमीटर लांब आहे. तर आताच्या एकंदरीत बैठकीचा विचार करता या बैठकीमध्ये कदाचित भारताच्या प्लॅनवर मैत्री टू ची स्थापना करण्याचा विचार हा भारताचा आहे आणि या बैठकांमध्ये मैत्री टू जर यशस्वीपणे त्याची चर्चा झाली तर दोन हजार तीस मध्ये टू झिरो टू नाईन मध्ये मैत्री टू ची पूर्णपणे स्थापना होऊ शकेल. यासाठी ही बैठक भारतासाठी फार महत्वाची आहे. आता या बैठकीचा अजेंडा अत्यंत महत्वाचा आहे. तो अजेंडा काय? तर अजेंडा म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अशी चर्चा सुरू झालेली आहे की इथं टुरिझम सुरू करायचं, तर भारताने विरोध केलेला आहे. भारताला सपोर्ट नेदरलँड्सने केलेला आहे, नॉर्वेने केलेला आहे आणि युरोपमधल्या काही लोकांनी भारताला सपोर्ट केलेला आहे की टुरिझम अंटार्क्टिकेमध्ये जे आहे ते निषिद्ध ठरवावं किंवा अजिबात आणलं जाऊ नये. हा जो वर्किंग ग्रुप आहे, या सर्व देशांचा वर्किंग ग्रुप, त्या वर्किंग ग्रुपने भारताला सपोर्ट केलेला आहे की कुठल्याही पद्धतीचं टुरिझम अंटार्क्टिकेमध्ये अजिबात आणू नये. आताच्या बैठकीमध्ये भारताने ऑफिशियली सांगितलेलं आहे की आम्हाला मैत्री टू स्थापन करायची आहे आणि भारताची भूमिका ही कन्स्ट्रक्टिव्ह राहणार आहे पुढच्या एका काळामध्ये. भारताने असंही सांगितलंय की भूवैज्ञानिक अभ्यास या ठिकाणी जर कुणाला करायचा असेल तर ते करू शकतात. पुढचं एकंदरीत आपण अजेंडा एटीसीएम आणि सीईपीचा विचार केला तर त्याच्यामध्ये दीर्घकालीन व्यवस्थापन, लॉंग टर्म मॅनेजमेंट, जैवविविधतेचं संरक्षण या दोन महत्वाच्या चर्चा होणारच आहेत. पण पर्यावरणासाठी काही पायाभूत सुविधा कोण निर्माण करणार आहे, कशामुळे निर्माण करणार आहे, त्याच्यामुळे कोणतं नुकसान होणार की नाही, नुकसान होणार असेल तर टुरिझमच नको असे देखील धोरणात्मक नियोजन होणार आहे. त्यामुळे एकंदरीत सामरिक धोरणात्मक नियोजन या बैठकीमध्ये होणार आहे आणि भारताची भूमिका पाहता भारत मैत्री टू संदर्भातला जो प्रोजेक्ट आहे त्याची चर्चा या ठिकाणी शंभर टक्के करेल आणि त्याला एकंदरीत शंभर टक्के आपल्याला यश मिळेल अशी आपण आशा बाळगू.
श्रोतेहो, अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक तसंच पर्यावरण संरक्षण समिती बैठक या अंटार्क्टिक कराराच्या तरतुदींनुसार आयोजित होणाऱ्या उच्चस्तरीय जागतिक वार्षिक बैठका आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अंटार्क्टिक कराराच्या पर्यावरण संरक्षणावरील शिष्टाचाराअंतर्गत पर्यावरण संरक्षण समितीची स्थापना माद्रिद इथं करण्यात आली होती. अंटार्क्टिकामधील पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी पर्यावरण संरक्षण समिती या बैठकीला सल्ला देते. अंटार्क्टिकाच्या पर्यावरण संरक्षणासाठी जागतिक स्तरावर सुरू असलेले प्रयत्न आणि यात भारताची भूमिका काय आहे याविषयी माहिती देत आहेत पर्यावरण अभ्यासक अभय यावलकर.
या बैठकीमध्ये जी चर्चा होणार आहे ही चर्चा खास करून पर्यावरणाशी निगडीत असणार आहे. कारण आज मानव असा राहिलेला नाही की तो कुठल्या जागेवरती पोचलेला नाही. ज्या ज्या ठिकाणी मानव पोचला त्या त्या ठिकाणी कचरा त्याच्यासोबत गेला आणि त्या ठिकाणी कचरा करून येणं ही संस्कृती प्रत्येक ठिकाणी निर्माण झाली. आणि म्हणूनच हे क्षेत्र कसं जपून ठेवता येईल, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अंटार्क्टिकामधल्या एका बेटावरती असे वेगवेगळे भाग करण्यात आले आणि तिथल्या तीस ठिकाणचे निरीक्षण करण्यात आले. त्यामध्ये अल्बेट्रॉस नावाचा एक जो पक्षी होता की ज्याचे पंख अतिशय लांब असा हा पक्षी त्या ठिकाणी पाहिला गेला. आणि अल्बेट्रॉसची एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केलेली जनगणना पुन्हा वीस वर्षानंतर केली, म्हणजे दोन हजार चार साली केली गेली आणि दोन हजार चार नंतर दोन हजार चौदा साली केली गेली. अशा प्रकारे ज्यावेळेस त्याची जनगणना झाली तर ह्या तीन टप्प्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे अल्बेट्रॉस नावाचे हे पक्षी सापडले होते त्या त्या ठिकाणी दोन हजार चौदा साली ही संख्या अतिशय अल्पशी होत जाताना सर्वांना दिसून आली. आणि म्हणूनच त्या ठिकाणचं पक्ष्यांची समृद्धी असेल किंवा प्राण्यांची समृद्धी असेल किंवा समुद्रातील इतर जलचर प्राण्यांची समृद्धी असेल, ही नष्ट होताना ज्यावेळेस दिसत आहे त्यावेळेस तिथे अतिशय कडक निर्बंध येणं अत्यावश्यक आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी अशा प्रकारे निर्बंध यावेत, हा भाग जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवता यावा या दृष्टीने कोची येथल्या परिषदेमध्ये चर्चा केली जाणार आहे. भारताची भूमिका अशी असणार आहे की भारत हा देश नेहमी शांतताप्रिय असा आहे आणि म्हणून शांतता आणि विज्ञान ह्या दोन गोष्टी तिथे कशा जोपासल्या जातील यासाठी भारत हा पुढाकार घेणार आहे. अर्थातच आपल्याला त्या तिथे खनिज तेल असू शकतं किंवा आणखीन इतर खनिज असू शकतात, परंतु तिथे उत्खनन करून अशा प्रकारे कुठलंही काही करता येणार नाही आणि करू नये असा आग्रह भारताचा असेल. अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी होताना आपण बघतो आहोत की जागतिक तापमान वाढ झालेली आहे आणि जागतिक तापमान वाढ झाल्यामुळे बर्फ जो आहे हा बर्फ वितळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कमीत कमी प्रमाणात बर्फ वितळून तिथली जी समृद्धी आहे, तिथली जी जैवविविधता आहे ती कशी टिकवून ठेवता येईल यासाठी भारत आग्रही असणार आहे. अर्थात भारताने स्वतःहून काय प्रयत्न सुरू केलेले आहेत, जागतिक तापमान किंवा जे काही कार्बन उत्सर्जन होतं हे कार्बन उत्सर्जन कमी कसं करता येईल की जेणेकरून हा जो बर्फ आहे हा कमीत कमी प्रमाणात वितळेल. जर असं केलं तर मला असं वाटतं की बर्फही टिकून राहील आणि तिथली जलसंपदा जी आहे, तिथली जी काही जैवविविधता आहे ती टिकवून ठेवण्यास मदत होणार आहे. भारताने सौर ऊर्जेचा जो प्रसार आणि प्रचार लावलेला आहे किंवा त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि त्यामुळे जी काही औष्णिक वीज निर्मिती होती ती हळूहळू कमी केली जाईल आणि अशा प्रकारे एका बाजूने पर्यावरण समृद्ध करण्यासाठी भारत प्रयत्नशील असणार आहे. भारताने वेगवेगळ्या गोष्टी आणखीन औद्योगिकरणासाठी सुरू केलेल्या आहेत की जेणेकरून तिथलं प्रदूषण कमी कसं करता येईल, प्रदूषणाचा स्तर कसा कमी करता येईल, या दृष्टीने भारताची भूमिका असणार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनाच अंटार्क्टिका कसा वाचवता येईल यासाठी आज कोची येथे चाललेली बैठक निश्चितच यशस्वीरित्या अशा प्रकारचे चांगले निर्णय घेऊन अंटार्क्टिका वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
श्रोते हो, अंटार्क्टिका खंडावर कुण्या एका देशाची मालकी नाही. आंतरराष्ट्रीय भागीदारी अंतर्गत अनेक राष्ट्रांच्या गटाद्वारे हा खंड शासित आहे. शांततापूर्ण हेतूंसाठी या खंडाचा वापर करायला सर्व देश बांधील आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांच्या चाचण्यांसह कोणत्याही लष्करी कारवाया प्रतिबंधित आहेत. तसंच तिथे कोणतेही आण्विक स्फोट अथवा किरणोत्सर्गी कचऱ्याची विल्हेवाट लावायला मनाई आहे. तसंच पर्यावरणालाही बाधा पोहोचणार नाही याची खबरदारीही हे देश घेत आहेत. हा या कराराचा उद्देशच आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य मोनाली निचिते, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन संदेश नाईक.